परत नका रे. अशी टाकून घ्यायची.
मटणाला खोबऱ्याच्या कालवणाशिवाय चव नाही मित्रांनो. तर आपली आई आता हा खोबरा असा बारीक बारीक वरट्या पाट्यावरती टिचून घेते. मित्रांनो, फायनली आपलं हे सुक्क मटण झालंय. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा या आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहे वाड्यावरती सुक्क मटण. तर मित्रांनो, आज आपली जत्रा होती आणि त्याच जत्रेचं मटण आहे. तर आपण बनवणार आहे सुक्क मटण, आपली आई बनवणार आहे. कसं काय आई बनवणार आहे ते संपूर्ण वातावरण आज तुम्हाला बघायचे. चला तर मग. तर मित्रांनो, मावळ म्हणलं की भात खसरं, आणि भात खसरं असतात इकडं भरपूर. तर त्या भाताच्या खसरातच आपला वाडा बसलाय. तर आपली ही बघा सकाळ सकाळची मेंढरं बसल्या, ते सगळी मेंढरं आहेत आपल्या भाऊंची, नानांची ना आपली तिघांची मेंढरं एकत्रच आहेत मित्रांनो. तर ह्या सकाळच्या कवळ्या उन्हाला मेंढरं बसल्या. तर मित्रांनो, हिवाळ्याचा दिवस आहे आणि हिवाळ्याच्या दिवसात रात्रीचं इकडं मावळात पाणी बिणी भरपूर असल्यामुळं थंडी इतकी आहे की आपल्याला इतकं गार लागतं मित्रांनो, भरपूर गार लागतं. तसंच ह्या आपल्या मेंढरांना सुद्धा भरपूर गार लागतं, नुसते काकडून गेलेले असतात सकाळ सकाळी. त्यांना असं मित्रांनो बसलेल्या जागेवरनं उठूसुद्धा वाटत नाही, इतकं बेकार गारटून जातात. तर सकाळचं हे कोवळं ऊन लागतंय, त्यामुळं बघा निवांत बसल्या ते कोवळ्या उन्हात एकदम त्यांना आता प्रसन्न असं वाटत असेल. तर मित्रांनो, आपल्या वाड्यावर सकाळ सकाळचं काम म्हणजे काय, तर ही आपली कोकरी, कोकरी यांना खादगी टाकायची असते. खादगी म्हणजे आपले गहू, पेंड, हे भुसा बिसा हे खायला टाकतो आपण. तर आपल्या दादांनी आणि मी सकाळ सकाळी आपली वाघर दिली होती. या वाघरीत कोकऱ्यांना टाकलेली खादगी. तो का तसा चार खुट्यांवरती टब बांधलेला आपला, आणि आता त्यांनी खाऊन झाले मित्रांनो. व्हिडिओ आपण जरा लेट सुरुवात केली शूट करायला. तर कोकऱ्यांनी आपली खादगी बिदगी खाल्ली आणि हा आपला शिवरीचा पाला, सुबाबळ म्हणतो आम्ही, सुबाबळीचा पाला बी आणला होता ह्यांना खा. तर मित्रांनो, आपल्या मावळाला सातारा हवे असल्यामुळं डेव्हलपमेंट भरपूर झाले आणि ह्या अशी हॉटेलं बिटाल्यांनी अख्खं रान गेले मित्रांनो. आता 1-2 वर्षात आपल्याला काय रानच राहणार नाही, इकडे येण्याचा तर चान्स संपला. तर अशी एक अर्ध राहिलेले भाताची खसरं बिसरं हे असंच बसलं आहे आपला वाडा मित्रांनो. कागदं बिगदं भरपूर असतात, भरपूर घाण हायवेच्या कडेने. हॉटेलवाले काय करतात, ते जे त्यांचे हॉटेलची कागदं बिगदं अशीच वाड्याला रस्त्याच्या कडेने यांनी फेकून देतात, त्यामुळं भरपूर घाण कागदं हे खाऊन आत्ता मित्रांनो आपली जवळजवळ 2 ते 3 बकरी मरली हे अशीच कागदं बिगदं खाऊन. कागद पोटात गेल्यावरती त्यांना काय असं सहन होत नाही, नंतर मग ते फुगतं, फुगल्यानंतर मरतं. तर आत्ता आपली 2-3 बकरी मरली. तर मित्रांनो, ही बी आता खसरं बिसरं ही लोकं भाड्याने देतात, आता कष्ट करायला नको म्हणतात लोकं.
तर मित्रांनो हो का आपलं हे मटण, या कढईत मटण काढले. जत्रा होती आपल्या शिदोबा देवाची मित्रांनो. गट बसवलेला, गट उठल्यानंतर आपला 12 दिवसाचा उपास असतो दादांना. गट उठल्यानंतर आपल्या शिदोबा देवाची जत्रा केली जाते. तर आपण रात्री जत्रा केली आणि त्याच जत्रेचं हे आपलं मटण आहे. तर याचं आपण बनवणार आहे सुक्क मटण. आपल्या चुलीवरती काय शिजतंय मित्रांनो, याच्यावर साधा सुद्धा भात नाही शिजत. आपला बिर्याणी भात आहे, बिर्याणी भात. आई झाकण काढ वरचं. हो का मित्रांनो, आपला वाड्यावरचा बिर्याणी भात मित्रांनो आईने बनवला आपल्याला. तेव्हा काही शूटिंग बनवताना ह्याची काही शूटिंग घेता नाही आली. पण आपला मुद्दा आहे मित्रांनो सुक्क मटण. सुक्क मटण तुम्हाला पाहायचं आहे, आपला ब्लॉग कंटिन्यू बघा. अजून बनवणार आहे आपण या मटणाचं सुक्क मटण. ही आपली कोथमीर मित्रांनो आणली. आता मटण सुक्क मटण बनवायचं म्हणल्यावर त्याला चव कशी येणार, तर आपली कोथमीर बिथमीर आणली ताजी ताजी मटण बनवण्यासाठी. राय काय करते?
कांदा चिरती ना हा, सुक्या मटणाला कांदा चिरती.
सुक्या मटणाला. सुक्या मटणाला आपली आई कांदा चिरून घेते सर्वप्रथम मित्रांनो. तर हा आपला कांदा मित्रांनो, मटण बनवायचे म्हणल्यावर कांदा चिरला पाहिजे. तर आई असा बारका बारका चिरते कांदा आपल्या का या इळ्यावरती. इळा आहे आपला मित्रांनो. आई किती दिवसाचा इळा आहे?
येळा मग 10 वर्षाचा झाला.
10 वर्षाचा मित्रांनो. वस्तू आपल्या जुन्या वस्तू एकदम जपून ठेवले जातात, पिढीन पिढी तीच वस्तू वापरली जाती. तर आपल्या ह्या इळ्यावरती आई ह्या कांदा चिरून घेते आणि या बोगल्यात बनवायचे आपल्याला सुक्क मटण.
आता हे सुक्क मटण बनवायसाठी कांदा आधी भाजून घ्यायचा आहे. भाजून घेतल्यावर तेल टाकायचे, तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. परतून घेतल्यावर मग मटण टाकायचे. आता हे कांदा परतलाय, आता या तेलात तळून घेते.
हा मित्रांनो कांदा आधी आईने भाजून घेतला आणि भाजल्यानंतर आता हे तेलामध्ये घेते तोच कांदा तळून. हो का असा तेलात आई कांदा तळून घेते मित्रांनो. आपल्या चुलीला आता झुळमुळू जाळ लावलाय हो का येऊ, आणि बोगल्याला माती बिती लावून आई घेते आपला कांदा तळून. असा मस्तपैकी तळते आई कांदा.
वाईट वार आहे त्यामुळे जाळ बराबर लागाना.
वाऱ्यामुळं जाळ एवढा काय बरोबर लागा नाही, तरी आपली आई बनवते सुक्कं मटण बनवायचे मित्रांनो. हा सर्वप्रथम कांदा तळायचं चालले.
आता थोडीशी घ्यायची हळद टाकून.
हळद टाकते मित्रांनो आपली आई त्या कांद्यामध्ये. कांदा परतला का?
हा कांदा परतला आणि आता हळद घेतली टाकून.
आता हळद टाकली आधी, आता थोडंसं मीठ टाकून घेते.
सुक्या मटणासाठी आईने थोडंसं मीठ टाकलं मित्रांनो.
मीठ टाकून आता हळद मीठ टाकून कांदा चांगला लाल बोंग तळून घेतला.
हळद मीठ टाकून कांदा बघा कसा झालाय आपला, एकदम लाल बुंग पिवळा कलर झालाय मित्रांनो. पण आधी कांदा चांगला लाल तळला होता आईने आपल्या.
आता कांदा झाला लाल तळून, आता हे वाईस मटण धुवून ह्यात टाकून घेते. स्वच्छ पाण्याने चांगलं धुवून घेतलंय. आता या लाल कांद्यात तळलेलं टाकून घेते. आता हे कांद्यात मटण टाकून झाले. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं या.
हळदी मिठाचं बनवायचं आपल्याला,
हा, हळदी मिठाचं असं परतून घ्यायचं चांगलं,
मिक्स करायचं.
मिक्स करायचं त्याला सगळ्याला हळद मीठ लागलं पाहिजे. आता मटण ठेवलंय वाफलायला. आता मटण वाफलंच तर चांगली कोथमीर चिरून घेते बारकी बारकी,
थोर मटण बी वापरते मित्रांनो आपलं चुलीवरती हळदी मिठात. आता त्याला चांगलं वापलाय ठेवले. तवर आणलेली आपली ताजी ताजी कोथमीर मटणात टाकायसाठी आई घेते चिरून.
अशी बारकी बारकी चांगली कोथमीर चिरून घेतली.
मटणात टाकायची नंतर
हा, मटणात टाकायला. आता हे थोडासा खोबरा घ्यायचा टिचून,
चांगला धुवून मित्रांनो त्याला टेचायचं आहे वरट्या पाट्यावरती.
चांगला धुवून घ्यायचा टिचून, वरत्या पाट्यावर घ्यायचा टिचून हे चांगला धुवून. पहिलं बी घेतलं होतं हलवून, पण आता आणि कसं हलवून घ्यायचे,
चांगला असं मिक्स करायला लागतं त्याला सारखा.
सारखं असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खालचं वर होऊन चांगलं परततं. अशी टाकून घ्यायची.
मित्रांनो आपल्या हळदी मिठाच्या मटणात सुद्धा अशी थोडीशी कोथमीर घेतली आणि टाकून तर मटण कोथमिरीत वाफालणार मस्तपैकी.
आता मगाशी धुवून घेतलेला खोबरा आता आंधी टेचायचा आणि मग वाटून घ्यायचा आहे चांगला. मगाशी
मग असे धुतला होता मित्रांनो कढईमध्ये, तर आता धुतलून धुवून ठेवलेला खोबरा आधी असा बारीक टेचायचा. टेचला म्हणजे मग वाटता येतो, मग टेचून त्याचं बारीक वाटण करायचे. मटणाला खोबऱ्याच्या कालवणाशिवाय चव नाही मित्रांनो. तर आपली आई आता हा खोबरा असा बारीक बारीक वरट्या पाट्यावरती टिचून घेते आणि हा असा टिचून त्याला बारीक वाटायचा म्हणजे मित्रांनो मिक्सर सारखी त्याची बुकटी बनवायची.
तर आईचं चाललंय बघा खोबरा टेचायचं. आई झाला का नाही टिचून?
आता टिचून झाला, आता वाटून घ्यायचा आहे.
आता झालाय टिचून, आता वाटायचंय त्याला. तवर मटण बी वापलतंय आपलं चुलीवरती. असा खोबरा वाटून घेते बघा आपली आई मस्तपैकी वारट्या पाट्यावरती. कसे मिक्सरचं वाटण म्हणजे आमचा मिक्सर म्हणजे वारटा पाटाच मिक्सरचं वाटण चाललंय मित्रांनो. वारट्या पाट्यावरती आई अशी मस्तपैकी वाटून घेते खोबरा.
आता हे खोबरा झाला बारीक वाटून. आता हे खोबरा बारीक वाटून झाला, आता हे टाकून घ्यायचं.
हळदी मिठाच्या मटणात.
हळदी मिठाच्या मटणात टाकला म्हणजे चांगला रस उतारतो.
हळदी मिठाच्या मटणात मित्रांनो खोबरा टाकून घेतला की खोबऱ्याचा सुद्धा मटणात चांगला रस उतारतो. तर आईने घेतला आपलं बघा खोबरा सुद्धा टाकून. कोथमीर खोबरा एकदम कार्यक्रम झणझणीत होणार आहे मित्रांनो. आपलं मटण हे शिजस्तोर मित्रांनो आई आपली ही भरलेली भांडी जेवणा खावणाची अशी धुवून घेते थोडी थोडी, अशी भांडी घासून बिसून घेते. तर असं आई एक काम नाही करत मित्रांनो, असं पुढचं काम सुद्धा आवरून घेते आपलं. तर आई धुते आता का अशी भांडं बोगलं धुतलं ते अशी भरपूर भांडी भरतात, मग असं आपलं धुवून बिवून घेते आधीच. तर मित्रांनो आपलं हे मटण अजून तेलातच शिजतं या.
हळदी मिठात शिजवून घेतलं.
हळदी मिठात बघा शिजवून घेतलंय त्याला, असं एकदम रसरशीत झाले. वाफमुळे एवढं काय क्लिअर दिसत नाही मित्रांनो ते. हे आपलं वाड्यावरचं मटण. तर आता बघा पाणी ओतलं आईने, पाणी ओतलं की एकदम वाफ गायब झाली त्याच्यावरची. आणि आता हे पाण्याला उकळी व्यवस्थेवर ठेवायचं नाही,
पाण्याला उकळी येईस्तोवर बघायचे शिजले.
आता बघायचे शिजलंय का. जाळ बघा एकदम करेक्ट जाळ लागलाय भरपूर. आणि आता ह्याच्यात पाणी बिणी आईने भरपूर टाकले. आता हा आपला होणार आळणी रस्सा. शिजलंय का बघायचे या.
शिजले का बघायचे ना.
शिजलं काय? शिजलं का नाही?
का शिजलं.
शिजलंय शिजलंय मित्रांनो, मटण तर शिजलेलं आहे आपलं फायनली.
हळदी मिठाच्या ह्याच्यातच शिजलं मटण.
हळदी मिठाच्या ह्याच्यात अजून फ्राय फ्राय बनवणं बाकी आहे, पिक्चर अभि बाकी आहे मित्रांनो.
आता ही कढई काळी व्हावं नाही म्हणून या कढईला घ्यायची राख लावून, मातीन राख एकात लावायची. नुसती राख लावली तरी डाग पडते त्याच्यावर कढईला.
कढईला.
मग दोन्ही मिक्स लावल्यावर डाग पडत नाही.
आणि कढई बी चांगली पांढरी शुभ्र निघत्या मातीने आणि
हा, मातीने दोन्ही मिक्स लावलं की कढई चकाचक निघते.
पांढरी शुभ्र. तर आपली आई बघा माती लावून घेते कढईला.
मित्रांनो, मटण शिजस्तोर आपली आई बघा पाण्याची एक ख्याप आणाय गेली ती तर एक काळी बादली आणि आपला टीलचा हांडा आई घेऊन चालले घरी. तर मित्रांनो, आपला आळणी पाणीचा रस्सा सुद्धा झालाय तयार. बघा रस्सा कसा उकळे आणतोय. उकळे हाणले की म्हणायचं आपला आळणी पाणी रस्सा सुद्धा झालेला आहे तयार.
आता ह्यो रस्सा तयार झाला या हळदी मिठाचा. आता हे मटण घ्यायचे असं काढून व्हायचे. मगाच्या कढईला माती लावून घेतलेली तिला अशी चुली उठवून घ्यायची या. त्यात थोडंसं तेल टाकायचे.
तर मित्रांनो, सुक्कं बनवायचं म्हणल्यावर आता आई घेते सुक्कं बनवायची तयारी. तर कढई ठेवली, आता तेल टाकून घेते आपलं.
तेल टाकल्यावर मगाशी चिरून ठेवलेली कोथमीर टाकायची थोडीशी. कोथमीर टाकल्यावर आलं लसूण
पेस्ट. मित्रांनो, आपली आलं लसूण पेस्टची पुडी येते, आई आलं लसूण पेस्ट टाकून घेते.
मटण मसाल्याची पुडी आणली या, ती घ्यायची थोडीशी टाकून.
मटण मसाला थोडा टाकून घेतला हो का.
घरी घरगुती मसाला घ्यायचा आहे, टाकून व्हायचं थोडा.
धनगरवाड्यावरचा धनगरी मसाला मित्रांनो ता टाकून घेते आई. तर आता आपलं सगळं मसाला बिसाला टाकून घेतलंय बघा. इथं थोडंसं मीठ टाकलं आता. आणि आता ह्याची चांगली ग्रेव्ही बनवायची, मसाल्यांची चांगली ग्रेव्ही बनवून घ्यायची मित्रांनो. सुक्की mutton fry एकदम झणझणीत झाली पाहिजे आपली.
थोडंसं घ्यायचंय बाजरीचं पीठ टाकून.
हा, बाजरीच्या पिठाने घटपणा येतो जरा त्याला, भारी बी लागतं मित्रांनो.
बाजरीच्या पिठाशिवाय चव नाही.
हे बघा ग्रेव्ही एकदम अशी लाडूगत झाली आपली मसाल्यांची ग्रेव्ही.
आता त्यात घ्यायचंय मटण हळदी मिठाचं टाकून परतायला.
आता परतायला हळदी मिठाचं मटण मित्रांनो. आपला आळणी पाणीचा थोडा थोडा रस्सा आणि मटण, सुक्कं मटण बनवायचे म्हणल्या मग असंच बनणार आपलं. हे आपलं आहे वाड्यावरचं गावरान सुक्कं मटण, गावरान कोकऱ्याचं मित्रांनो. असं जेवण फक्त आपल्या वाड्यावरच.
आता मटण टाकून झाले, आता हे परतून घेते चांगलं.
मसाल्यात चांगलं परतून घेते आपली आई. गावरान सुक्क बघा कसं काय बनवले आईनी.
परतलं का रे? काढून घेतो एका ताटलीत म्हणजे मग.
मित्रांनो, फायनली आपलं हे सुक्क मटण झालंय तयार. तर आपलं गावरान वाड्यावरचं सुक्क मटण कसं काय आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. तर मित्रांनो, हे बघा आपलं मटणाचं ताट आईने दिले मला वाढून जेवण्यासाठी. तर आपले कसं काय मटण, आता हे सुक्कं मटण आणि बाजरीची भाकर खायची आपल्याला.